नवापूर शहरातील पूरग्रस्तांना भरत गावीत, युवा उद्योजक धनंजय गावीत यांच्या हस्ते नवापूर शहरातील पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे किराणा साहित्य वाटप. नवापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे मुसळधार पावसात मुख्य नाला परिसरात अनेक भागातील लोकांचे संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य पाण्यात वाहून गेले होते. प्रचंड नुकसानीला लोकांना सामोरे जावे लागत होते. लोकांना उपासमारीची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत सदा संकटाच्या काळात कायम अग्रेसर राहिलेले दिलदार व्यक्तिमत्व भरतभाऊ माणिकराव गावीत यांच्यातर्फे युवा उद्योजक धनंजय भरत गावीत यांनी पुन्हा एकदा मदतीसाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. त्यात नवापूर तालुक्यातील पावसामुळे नुकसान झालेल्या लोकांची पाहणी व भेट घेऊन एक ते दोन महिना पुरेल इतका किराणा सामान किट अनेक भागात वाटप करण्यात आले आहे. नवापूर शहरातील इंदिरानगर, बजरंग चौक भाग, खाकरफळी, दिगंबरराव पाडवी ग्राउंड भाग आदी भागात पूरग्रस्त नागरिकांच्या घरात किराणा किट वाटप करताना कैलासवासी माजी टॉप टेन खासदार माणिकराव दादा गावीत यांच्यापासून तर भरतभाऊ गावीत यांची अन्नदान करण्याचे कर्तव्य दादांचे नातू युवा उद्योजक धनंजय गावीत यांनी वारसा पुढे नेत गावीत परिवाराचे नाव उज्ज्वल केले. यावेळी पूरग्रस्त नागरिक, महिला, आबालवृद्ध रहिवाशांनी गावीत परिवाराचे कौतुक करीत भरभरून आशीर्वाद दिला. तसेच नवापूर शहरातील राहिलेल्या भागात लवकरच जीवनावश्यक वस्तूंचे किराणा किट वाटप करण्यात येईल, असेही माननीय धनंजय भरत गावीत यांनी सांगितले.
भरत भाऊ साहेबनी मदत करी. आमना घरमा बडा पाणी घुसी गए, अन्न धान्य पीठ वगैरे सगळं आई गए. भरत भाऊनी खूप मदत करी, पुण्याई करी. आम्ही धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.